येवला येथे एसटी बसचा भीषण अपघात. अहिल्यानगर मालेगाव मार्गावर गॅरेजमध्ये घुसली बस. नागरिकांच्या धाडसामुळे मोठी दुर्घटना टळली. एसटी महामंडळाची MH 14 BD 4447 क्रमांकाची बस अहिल्यानगर येथून मालेगावकडे जात असताना येवला बस स्थानकावर आली. तेथे काही प्रवासी उतरवल्यानंतर बस मालेगावच्या दिशेने रवाना झाली. मात्र येवला बस स्थानकातून बाहेर पडून मनमाड रस्त्याला लागताच बस स्थानकापासून काही अंतरावरच अचानक एसटी बसचे ब्रेक फेल झाले आणि काही क्षणांतच भीषण अपघात घडला. ब्रेक फेल झाल्याचे लक्षात येताच बस चालकाने प्रसंगावधान राखत संभाव्य मोठी जीवितहानी टाळण्यासाठी बस थेट रस्त्यालगत असलेल्या गॅरेजमध्ये घुसवली. मात्र अपघाताच्या धक्क्याने चालक बसमध्येच अडकून पडला. अपघात पाहताच परिसरातील नागरिक व ये-जा करणाऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. मोठ्या शर्थीच्या प्रयत्नांनंतर नागरिकांनी बस चालकाला सुरक्षितपणे बाहेर काढले. या अपघातात बसमधील काही प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पुढील तपास सुरू केला आहे. ब्रेक फेल सारख्या गंभीर तांत्रिक बिघाडामुळे एसटी बसच्या देखभाल व्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, येवला, नाशिक.